शिवसेनेतर्फे आमदार rajesh_kshirsagar यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी सायंकाळी राजारामपुरी, टाकाळा आणि मातंग वसाहतीमधील कार्यकर्ते आणि नागरिकांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात विशाल देवकुळे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, नगरसेविका सौ प्रतिज्ञा mahesh_utture, आमदार rajesh_kshirsagar यांनी मनोगते व्यक्त केली.
आज एकमेव संजय मंडलिक दादा असा उमेदवार आहे, म्हणजे हे भाग्यच आहे त्यांचं की एखाद्या उमेदवाराच्या पाठीमागं सगळ्या पक्षातले लोक जर काम करत असतील तर ह्याच्यासारखं भाग्य नाही. विरोधकांचं कार्य आज बघता लोकसभेचे आत्ताचे जे खासदार आहेत त्यांनी 1100 प्रश्न मांडले त्या लोकसभेमध्ये, पण त्यातले सुटले किती हे कोणालाच माहिती नाही. त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला. असे पुरस्कार एक एजन्सी आहे केरळमध्ये, चेन्नईमध्ये, ती एजन्सी असे 5 लाख रुपये दिले की पुरस्कार देते. त्यामुळे या पुरस्कारामुळे या राजारामपुरीला किती तुम्ही निधी दिला आणि या राजारामपुरीमध्ये किती विकास केला हे जर बघितलं तर बंधूंनो, आज एकही गोष्ट त्यांची नाही आहे की या राजारामपुरीसाठी त्यांनी निधी खर्च केलाय. पण या शहरासाठी तुम्ही काय करताय, शहरातल्या तरुणांसाठी तुम्ही काय करताय, तुम्ही शहरातल्या तरुणांसाठी रोजगार मेळावे किती घेतले, तुम्ही शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन घ्या पण ते ग्रामीण भागामध्ये घ्या. इथं शहरात तुम्ही त्या कृषी प्रदर्शनाचा शहरातल्या नागरिकांसाठी काय फायदा होतो? आज त्या खासदारांना भेटायचं म्हटलं तर 10 माणसांची परमिशन घ्यायला लागते आणि मग भेटायला लागते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची इच्छा होती या kolhapur जिल्ह्यामधून एक आपण खासदार व्हावा आणि तो खासदार आपण यंदाच्या या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण निवडून द्यावा अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
सन्माननीय खासदार साहेबांनी त्यांच्या प्रत्येक पोस्टर्समध्ये, निवेदनमध्ये गेली 5 वर्ष आपला माणूस असे एक वाक्य असतं बघा, आपला माणूस खाली. आपल्याला बंधूंनो आपला माणूस नको आहे, कामाचा माणूस पाहिजे. आपला माणूस घेऊन आरती ओवाळण्याची आता वेळ निघून गेलेली आहे. ह्या व्यक्तीनं कसलंही कोणतंही काम केलं नाही, त्यामुळे ह्या लोकांचं, महाडिक कुटुंबाचं अशी परिस्थिती झाली आहे की एका हिंदी पिक्चरमध्ये बघण्यात आलं होतं, आधे इधर आओ आधे इधर आओ बाकी मेरे पीछे आओ, मागं बघते तर कोणच नाही. ही परिस्थिती धनंजयजी महाडिकांची बंधूंनो झालेली आहे. कारण खरोखर यांच्या मागं आता जी कोण आहे ती पैसे देऊन आलेले नेते मंडळी असतील, पैसे देऊन आलेले कुठल्या तरी मंडळाचा अध्यक्ष असेल, पण स्वच्छ आणि प्रामाणिकपणाने जातीवंत कार्यकर्ता एक आता त्यांच्या पाठीशी राहिलेला नाही. संजय दादा मंडलिक हे महाराष्ट्र राज्याचे kolhapur जिल्ह्याचे व भारत देशातले पहिले आणि शेवटचे उमेदवार आहेत की त्यांच्यासाठी सर्व पक्षीय नेते मंडळी लढायला लागले. त्यांच्यासाठी शिवसेना अग्रेसर आहे, बीजेपी वाले अग्रेसर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आय काँग्रेस हे देखील भूत झपाटल्यासारखं अक्षरशः हात धुवून मागं लागले. कोणत्याही परिस्थितीत वाईट प्रवृत्ती आणि विकृत बुद्धी असणारी माणसं पटली पाहिजेत.
आज आपण लोकसभेच्या तोंडावरती हा नागरिकांचा जो आपण मेळावा घेतलेला आहे, राजारामपुरी, टाकाळा आणि मातंग वसाहत. पण मला एक सांगावं वाटतंय की बाबा 2015 साली नोव्हेंबर 2015ला महानगरपालिकेच्या निवडणुका चालू असताना एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रचार करत असताना आपल्या भागातील महिलांपर्यंत सगळ्यात आधी पोचले आणि त्यांना खऱ्या अर्थानं भागाचा विकास हा मुद्दा समोर ठेवून मी लोकांशी संभाषण केलं किंवा आपले विचार सांगितले. आणि मला माहिती आहे की हा आपला प्रभाग कुठल्याही गोष्ट भुलणार नाहीये किंवा कुठलीही गोष्ट आमिषांना कुठलाही भुलणार नाहीये याची मला खात्री आहेच. जवळजवळ 20, 25, 30 वर्ष रखडलेली कामं, मग ते रस्ते असू देत, पाणी असू देत, अगदी छोट्यातली छोटी किंवा मोठी हायमास्क असू देत, तालीम मंडळ असू देत, यांचं जे आपण विकास आता साधलेला आहे तो आपल्या सर्वांच्या डोळ्यासमोर आहेच की विकासाचा मुद्दा आणि शहराचा विकास हा एक मुद्दा आपण लक्षात घेऊयात आणि आपल्या उमेदवाराला आता निवडून आणूयात, हा विचार आम्ही महिलांच्या पर्यंत पोहोचवत आहे. तसंच kolhapurचा विकास साधायचा असेल तर माझी एक विनंती आहे, प्राध्यापक मंडलिक साहेबांना प्रचंड मतांनी आपण विजयी करूया, त्यांना पाठिंबा द्या.
या आठवड्यामध्ये जर महत्वाचं काय आपल्याला काम करायचं असेल, आपल्या उमेदवाराला लीड देण्यासाठी आपल्याला आता डोअर टू डोअर प्रचार करणं गरजेचं आहे. मतदानाच्या स्लिप त्या ठिकाणी दिल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर कोणता दिवस असेल तर बरोबर वेळेत सकाळी बूथ प्रमुख प्रत्येक केंद्रामध्ये गेले पाहिजेत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे त्या ठिकाणी बाहेर मतदारांना माहिती देण्यासाठी जे आपण स्टॉल लावतो, मतदान केंद्र ज्या ठिकाणी आहे त्या मतदान केंद्राला जेवढ्या वाटा आहेत त्या वाटेवर प्रत्येक ठिकाणी हे बूथ लावणं अपेक्षित आहे. की निवडणुकीचा शेवटचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी मतदार बाहेर काढणे, त्याचा अभ्यास याद्यांचा पूर्ण करणे हे आपल्याला पुढच्या 3-4 दिवसामध्ये करायचं. आणि म्हणून मला असं वाटतंय की की आता काय आपला उमेदवार निवडून येणार आहे सांगायला कुणाला ज्योतिषाची गरज भासणार नाही. संजय म्हणले की निवडूनच आलेले आहेत, पण आपण आपली जबाबदारी चोखपणे पार पाडली. पण विरोधकांचं आता इथनं पुढचं पैशाचे आमिष दाखवणं, माणसं फोडणं हे प्रकार गेल्या 4-5 दिवसात सुरू आहेत. याला कुणाला बळी पडून देता कामा नये. मला खात्री आहे की शिवसैनिक कधी बळी पडत नाही, पैशाला विकला जात नाही. आपले लोकप्रतिनिधीमध्ये केंद्रात गेले पाहिजेत, आपले लोकप्रतिनिधी राज्यात गेले पाहिजेत, आपले लोकप्रतिनिधी विविध निवडणुकांमध्ये निवडून आले पाहिजेत, हे शिवसेनेनं पहिला लक्षात ठेवलं पाहिजे. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये अनेक बाहेरून दिग्गज नेते आले, पण शिवसेनेचा खासदार होऊ शकला नाही. ही एक सल आमच्यामध्ये आहे. शिवसेना प्रमुख नेहमी म्हणायचे की कोल्हापुरातून मला खासदार पाहिजे, ती आज वेळ आलेली आहे. आणि त्यामुळं कुणीही या ठिकाणी कामामध्ये कुठलीही कसूर न बाळगता कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणुकीचा शेवटचा दिवस 23 एप्रिल संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे. 6 वाजेपर्यंत आपण स्वतः संजय मंडलिक आहे असं समजून काम केलं पाहिजे, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे.
सामाजिक कार्यकर्ते mahesh_utture यांनी आभार मानले.
सर्व तरुण मंडळी, राजारामपुरीतील नागरिक ह्या मेळाव्याला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
या मेळाव्यास कार्यकर्त्यांसह आबालवृद्धांनी गर्दी केली होती. कॅमेरामन रोहित सूर्यवंशीसह योगेश कुलकर्णी, Live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.